शिंदे साहेब फडणवीस साहेब जर खरच तुमच्यात आज गुणवत्ता असेल तर एक निवडणूक तुम्ही बॅलेट बॉक्सवर घेऊन दाखवा महाराष्ट्राची जनता तुमची लायकी नक्की दाखव कालच्या निकालानंतर गद्दार यांच्या अनेक लोकांनी फार जल्लोष करत वेगवेगळ्या प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली हा घराने शाहीला आम्ही खीळ बसवतोय किंवा सत्याचा विजय झाला गुणवत्तेचा विजय झाला सरकार आता स्थिर राहील ब्ला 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 त्या सगळ्यांना आमची एवढीच विनंती आहे की जर तुम्हाला घराणेशाहीवर बोलण्याचा नैतिक अधिकार मिळवायचा असेल तर शिंदे साहेब पहिल्यांदा श्रीकांत शिंदे यांना राजकारण सोडून मेडिकल प्रॅक्टिस मध्ये स्वतःला गुणवत्ता सिद्ध करायला सांगा आणि सरनाईक असतील गोगावले असतील भुसे असतील या सगळ्याच लोकांनी आपापल्या पोरांना राजकारणात न वगळून वेगवेगळ्या क्षेत्रात स्वतःला सिद्ध करायला सांगावं दुसरी महत्वाची गोष्ट की जर तुमच्याकडे खरंच सत्य आहे गुणवत्ता आहे हिम्मत आहे ताकद आहे कर्तृत्व आहे आणि महाराष्ट्राच्या जनतानं तुम्हाला स्वीकारले असा तुमचा भ्रम आहे तर तुमचा भ्रम सत्यात उतरवण्यासाठी एक निवडणूक शिंदे साहेब फडणवीस साहेब जर खरंच तुमच्यात गुणवत्ता असेल तर एक निवडणूक तुम्ही बॅलेट बॉक्सवर घेऊन दाखवा महाराष्ट्राची जनता तुमची लायकी नक्की दाखवेल महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका